नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे. जे. मगदुमच्या सिव्हिल विभागातील सहा विद्यार्थ्यांची शासकीय सेवेत निवड. वर्ग 2 अधिकारी, नगररचना, वॉटर रिसोर्स, ज्युनियर इंजिनियर, दुय्यम अभियंता. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदुम इंजिनिअरिंग कॉलेजच्या सिव्हिल विभागातील सहा जणांची शासकीय सेवेत निवड झाली आहे. शिवराज ठोंबरे, वर्ग 2 अधिकारी, वॉटर सप्लाय अँड सॅनिटेशन, मयूर आवळे, नगररचना सहाय्यक, सूरज तडस, ज्युनियर इंजिनियर, अनिल मुडशी व श्रद्धा पाटील, दुय्यम अभियंता, बृहन्मुंबई महानगरपालिका, प्रसन्न कुंभार, junior engineer, water resources department या विद्यार्थ्यांची 2024-25मध्ये शासकीय सेवेत निवड झाली आहे. सिव्हिल विभागामध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांना शासकीय सेवेच्या संधी असतात. त्यामुळे 33 वर्षाच्या शैक्षणिक अनुभवाच्या शिदोरीमधून बाहेर पडलेले महाविद्यालयाचे शासकीय सेवेतील अधिकारी यांच्या गाठीभेटी घडवून आणणे, मार्गदर्शन शिबिर आयोजन, ग्रंथालयामधून शासकीय सेवा भरती पुस्तके व जर्नल उपलब्ध करून देणे, अभ्यासिका व नवीन धोरणात्मक अभ्यासक्रमास धरून मार्गदर्शन केलं जातं. त्यामुळे शासकीय सेवेत नोकरी करण्याची महत्त्वाकांक्षा असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम महाविद्यालय करत आहे. अनुभवी प्राध्यापकांचे अचूक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी उपयोगी पडतं. भविष्यात 100% प्लेसमेंटसोबतच विद्यार्थ्यांच्या शासकीय सेवेतील यशाबाबत महाविद्यालय प्रयत्नशील राहील, असा विश्वास ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदुम यांनी दिला. नवीन तंत्राधिष्ठित अभ्यासक्रमाच्या अधीन राहून विद्यार्थ्यांच्या सोयीसुविधांमध्ये महाविद्यालय कुठेही कमी पडणार नाही, असा निश्चय एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर डॉक्टर सुनील अडमुठे, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी व्यक्त केला. विभाग प्रमुख डॉक्टर जे. एस. लंबे व अनुभवी प्राध्यापकांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.